सोलापूर लोकसभा मतदारसंघ हा तसा काँग्रेसचा बालेकिल्ला होता. मात्र दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणीस मध्ये मोदी लाटेत काँग्रेसचा बालेकिल्ला ढासळला. सोलापूर लोकसभा मतदारसंघात सुशीलकुमार शिंदे आणि दिग्गज नेते असताना देखील भाजपनं सोलापुरातील काँग्रेसच्या बालेकिल्ल्याला सुरुंग लावला. बघता बघता सोलापुरातील सर्वच विधानसभा मतदारसंघात भाजपनं कब्जा करत आपलं वर्चस्व स्थापित केलं. प्रत्येक लोकसभा निवडणुकीत भाजप सोलापुरात नवा उमेदवार देत आहे. यंदा सोलापूर लोकसभा मतदारसंघात भाजपकडून कुणाला उमेदवारीची लॉटरी लागणार याकडे सोलापूरकरांचं लक्ष लागलेलं आहे. नमस्कार, मी प्रणया, आपण पाहताय trending topics. राजकीय घडामोडी पाहण्यासाठी ट्रेंडिंग टॉपिक्सला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा, जेणेकरून आमच्या प्रत्येक बातमीची अपडेट लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचेल. तर सोलापूर लोकसभा मतदारसंघ पुन्हा काँग्रेसकडून खेचून आणण्यासाठी सुशीलकुमार शिंदे आणि praniti shinde मतदारसंघ पिंजून काढत आहेत. लोकसभेच्या सार्वत्रिक निवडणुकीत सोलापुरात खरी फाईट काँग्रेस आणि भाजप अशी होईल. आगामी लोकसभा निवडणुकीत सोलापूर लोकसभा मतदारसंघात भाजपकडून अमर साबळे हे जोरदार तयारीला लागलेत. दुसरीकडे अनुसूचित जाती जमाती प्रवर्गातील माळशिरस तालुक्याचे विद्यमान भाजप आमदार राम सातपुते यांच्या नावाची देखील जोरदार चर्चा आहे. माजी खासदार शरद बनसोडे यांना देखील भाजप पुन्हा तिकीट देईल अशी शक्यता वर्तवली जाते. तिन्ही उमेदवार आपापल्या परीनं पक्षात लॉबिंग करत आहेत. एकीकडे काँग्रेस धर्मनिरपेक्ष राजकारणावर भर देत असताना भाजप आपल्या हिंदुत्वाच्या अजेंड्याला पुढे घेऊन जाणारा नेता सोलापुरात शोधत आहे. रेनगरच्या गृहप्रकल्पाच्या उद्घाटनाला पंतप्रधान नरेंद्र मोदी एकोणीस जानेवारी रोजी सोलापुरात घेऊन आले. रेनगरच्या उद्घाटनाला आलेले नरेंद्र मोदी यांनी सोलापुरातील भाजपला अधिक बळकटी देऊन कार्यकर्त्यांचं मनोबल वाढवलं. मोदी गॅरंटीची हमी देत सोलापूरकरांना आश्वासन देत होते. पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या दौऱ्यामुळे सोलापुरातील भाजप कार्यकर्त्यांमध्ये उत्साह संचारलाय. दोन हजार चोवीसच्या सार्वत्रिक निवडणुकीत मोदी लाटेला माजी केंद्रीय मंत्री सुशीलकुमार शिंदे आणि praniti shinde रोखू शकतील का, हा मोठा प्रश्न निर्माण झालाय. आगामी लोकसभा निवडणुकीत काँग्रेसला सोलापुरात राष्ट्रवादी अजित पवार गट, शिवसेना शिंदे गट आणि भाजपला फाईट द्यावी लागणार आहे. सोलापूर लोकसभा मतदारसंघ सहा विधानसभा मतदारसंघात विभागला गेलेला आहे. सोलापूर शहर मध्य, सोलापूर शहर उत्तर, सोलापूर शहर दक्षिण, मोहोळ, अक्कलकोट, पंढरपूर, मंगळवेढा हे विधानसभा मतदारसंघ सोलापूर लोकसभेत आहेत. यामध्ये गेल्या विधानसभा निवडणुकीत सोलापूर मध्यमधून praniti shinde काँग्रेस, सोलापूर उत्तर विजय देशमुख भाजपकडून, सोलापूर दक्षिण सुभाष देशमुख भाजपकडून, मोहोळमधून यशवंत माने राष्ट्रवादी, पंढरपूर मंगळवेढा समाधान अवताडे भाजपकडून, अक्कलकोट सचिन कल्याण शेट्टी भाजपकडून यांचा विजय झाला. म्हणजेच चार भाजप, एक राष्ट्रवादी आणि एक काँग्रेस अशी परिस्थिती सोलापूर लोकसभा मतदारसंघात आहे.
राज्यात आणि केंद्रात सत्तेत आलेल्या भाजपनं सोलापूरमध्ये आपलं बळ वाढवलेलं आहे. दोन हजार एकोणीसच्या मोदी लाटेचा सुशीलकुमार शिंदेंना जबरदस्त फटका बसला. गौळगाव मठाचे मठाधिपती डॉक्टर जय सिद्धेश्वर महाराजांनी सुशीलकुमार शिंदेंचा जवळपास दोन लाख मतांनी पराभव करत वंचितचे प्रकाश आंबेडकर यांनाही दणका दिला. दोन हजार चौदा मध्ये सोलापूर लोकसभा मतदारसंघात दुरंगी लढत होणार होती. मात्र दोन हजार एकोणीस मध्ये काँग्रेस आणि वंचित अशी तिरंगी लढत झाली. सोलापूर लोकसभा मतदारसंघ हा तसा अनुसूचित जाती राखीव मतदारसंघ असल्यानं या ठिकाणी अकोल्यासोबत सोलापुरातही वंचित बहुजन आघाडीच्या प्रकाश आंबेडकर यांनी आपले नशीब आजमावण्याचा प्रयत्न केला होता. त्यामुळे सुरुवातीला दुरंगी वाटणारी ही लढत तिरंगी करण्यात प्रकाश आंबेडकरांना यश आलं. गेल्या निवडणुकीत मोदी लाटेमुळे शरद बनसोडे यांनी सुशीलकुमार शिंदे यांना सुमारे दोन लाखांच्या आसपास मतांनी पराभूत केलं होतं. शरद बनसोडे यांना पाच लाख सतरा हजार मतं पडली होती, तर सुशीलकुमार शिंदे यांना तीन लाख अडुसष्ट हजार मतं पडली होती. सोलापूर लोकसभा मतदारसंघ हा सहा विधानसभा मतदारसंघांचा बनलेला आहे. दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निवडणुकीत भाजपचे डॉक्टर जय सिद्धेश्वर स्वामी यांना पाच लाख तेवीस हजार तीनशे बावन्न मतं मिळून विजयी झाले. सुशीलकुमार शिंदे यांना दुसऱ्या क्रमांकाची मतं मिळाली. विजयाचं अंतर होतं एक लाख अठ्ठावन्न हजार सत्तावन्न मतं. सोलापूर लोकसभा मतदारसंघात विद्यमान भाजप खासदारांवर मतदारसंघातील मतदारांची नाराजी आहे. सोलापूरला आज तागायत दररोज पाणी पुरवठा होत नाही. सोलापूर विमानतळाचा प्रश्न मार्गी लागला नाहीये. दररोज पाणी पुरवठा योजना आज तागायत रखडलेली आहे. भाजपचे विद्यमान खासदार सोलापूर लोकसभा मतदारसंघात क्वचितच दिसतात. दोन हजार एकोणीस मध्ये भाजपकडून विजय होताच सोलापुरातील सामाजिक कार्यकर्त्यांनी भाजप खासदार डॉक्टर जय सिद्धेश्वर महाराजांच्या जातीच्या दाखल्यावर हरकती घेतल्या. बोगस जातीच्या दाखल्यामुळे भाजपचे खासदार अडचणीत आले. निवडून आल्यापासून भाजपचे खासदार कधीतरी मतदारसंघात काम करताना दिसून येतात. लोकसभेत देखील डॉक्टर जय सिद्धेश्वर महाराजांची गैरहजेरी सोलापूरकरांना सर्वश्रुत आहे. सोलापुरातील मतदार नेहमी विद्यमान भाजप खासदारांवर नाराजी व्यक्त करत असतात. राजकीय घडामोडी पाहण्यासाठी trending topics ला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा. अपडेट रहा.